तक्रार काय तुमची शाळेबद्दल?
शाळेत असा विषय झाला होता की अ, म- मकरंद मुकुंद डोंगरे हा शिक्षक भरती झाल्यापासून एकदाही खडू घेतलेला नाही, त्याच्यावर कार्यवाही होत नाही, महिन्याच्या महिन्याला पगार मिळतो. आणि माध्यमिक शिक्षण अधिकारी यांच्याकडे मी तक्रार सोळा सात दोन हजार पंचवीसला दिलेली असून त्याच्यावर कार्य का कार्यवाही अजूनही केलेली नाही. आणि ह्याला ह्यात मुख्य सूत्रधार हा अ, मुख्याध्यापक शिंदे सर हे आहेत. कारण प्रत्येक महिन्याला न शिकवता त्याचा अ, म हजेरी पुस्तक भरून महिन्याच्या महिन्याला पगार काढतात. आता दोन हजार सात पासून जॉईनिंग झालेला एखादा शिक्षक जर शिकवतच नसेल, इतके वर्ष त्याची पगार काढत असेल, तर सगळ्यात मुख्य दोषी किंवा मुख्य सूत्रधार हा मुख्याध्यापक शिंदे सर आहे. त्याच्यावर तात्काळ दोन्हीवरही कार्यवाही व्हावी ही आमची विनंती. आता जे आहे श्री रामचंद्र खोपडे यांनी, माझे चुलते, यांनी संस्था स्थापन केली होती. त्यांच्या मृत्यूनंतर अ, प्रशासक मा अ, प्रशासक आणून त्याच्यामार्फत श्री मुकुंद डोंगरे यांनी संस्थेत प्रवेश केला आणि तिथून संस्थेचं वाटोळं झालं. आणि त्यानंतर आमच्याकडून निकाल लागलेला असताना सुद्धा मुख्याध्यापक आमचा ऐकत नाही किंवा विनाकारण अ, आमच्या चुलतीवर अन्याय झालेला आहे. श्री आमा- श्रीराम खोपडे यांच्या पत्नी यांना शिपायाची नोकरी असताना सुद्धा त्यांना अ, हे केलं, अ, काढून टाकलं. ह्यात मुख्य सूत्रधार मुकुंद डोंगरे आणि शिंदे सर या दोघांच्या संगनमताने या सगळ्या गोष्टी केल्या जात आहेत. याच्यावर प्रशासनाने काहीतरी योग्य ती कठोर शिक्षा किंवा योग्य ती कारवाई करावी ही आमची मुख्य मागणी आहे. आणि हे- यातून विद्यार्थ्याचे नुकसान होत आहे, शिकवत नसल्यामुळे विद्यार्थ्याची संख्या कमी होत आहे, संस्थेवर परिणाम होत आहे, शाळेवर परिणाम होत आहे. आणि प्रत्येक विद्यार्थी अ, ज्या उद्देशाने येतो तो उद्देश पूर्ण होत नाही, कारण शिकवतच नाही तिथं. तो शिक्षक आ- लागल्यापासून कधीही शिकवल आ- अजूनपर्यंत शिकवलेलं नाही. कुठल्याही विद्यार्थ्याची चौकशी केली तर तो शिक्षक आहे तो सुद्धा विद्यार्थ्याला माहीत नाही.
कुठला विषय आहे त्यांच्याकडे? कोणता विषय दिलेला आहे?
विद्यार्थ्याला सुद्धा माहीत नाही की तो विषय कुठला आहे आणि तो आहे विज्ञान विषय आहे. तो विज्ञान विषयावर अ, अ, रुजू झालेला आहे, जॉईनिंग झालेला आहे. पण विद्यार्थ्याला सुद्धा माहीत नाही की विज्ञान विषय शिकवते कोण. जर विचारलं तर विद्यार्थी वेगळे दुसऱ्या शिक्षकाचे नाव घेतात. अ, खोपडे परिवाराला न्याय द्यावा ही आमची मुख्य मागणी आहे.
सुनंदा रामचंद्र खोपडे, मंगरूळ, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव. माझं एकच म्हणणं मांडायचं की मुकुंद डोंगरे हा जिल्हा परिषद सदस्य असताना ह्यानं माझी संस्था माझ्या मिस्टरांनी काढलेली असताना, ह्यानं सदस्य असताना, काही संबंध नसताना त्यानं प्रशासक म्हणून मध्ये आला आणि मुलगा हातामध्ये खडू डस्टर न घेता दहा वर्षे झालं सर ह्यानं पगार उचलतंय. विद्यार्थ्यांचं किती नुकसान होतंय ही बघत नाही. मुख्याध्यापक त्याला साथ देऊन त्याचा महिन्याला पगार काढतात. आणि माझे मिस्टर किती परिस्थितीतून संस्था काढली, मुलींची शाळा गावामध्ये नाही, हे तर त्यांना जाणच नाही सर. त्यांनी आणि शिपाईची पोस्ट असताना मला तेवढा पण सोर्स मिळू दिला नाही. त्यानं शिपाईची पोस्ट बाशावडला घेऊन लाख रुपये घेऊन पोस्ट दुसरी भरली. मुख्याध्यापक ही जागा दुसऱ्याची असताना शिंदे सरला दिली ती जागा आणि माझ्यावर अन्याय झाला सर. मला शेतात काम करून सगळं खावं लागतंय, कुठला सोर्स नाही सर मला. विचार करावा, अशा माणसाला मतदान द्यावं का नाही? सगळं माझं असताना माझ्यावर एवढा अन्याय केला आहे. सत्तेची बाजू तर तो माणूस कधीच घेत नाही. जिल्हा कोर्टातून मिलिंद पाटलांनी आम्हाला निकाल लावून दिलता सर.